नाही तुझ्या संगतीला,
येणार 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 नाही तुझ्या संगतीला.
येणार नाही तुझ्या संगतीला.
काय करायचं? सगळ्यांना काय कुठंतरी फिरायला घेऊन जायचा, वेगवेगळे मुद्दे घालायचे आणि सगळ्यांना अडचणीत आणायची. एके दिवशी त्यांचे जे मित्र होते ते त्यांना म्हणले, त्यांच्या मित्र काय केले कृष्ण, ते म्हणले चला आता आपल्याला जायचंय थोडस फिरायला, येते लक्षात? तर मग आपण काय करू? तो म्हणला मला काय तुझ्यासोबत यायचं नाही कृष्णा, तू प्रत्येक वेळेस मला काय करतो अडचणीत आणतो, त्याच्यामुळे मी काय तुझ्यासोबत येणार नाही. पण ते त्यांच्या भाषेमध्ये ते एक कृतीयुक्त गीत आहे, ते आता आपण या ठिकाणी करूया. माझ्यासोबत सगळ्यांनी कृत्य करायचे. दायबा कुतना नको गले मी, म्हणा सगळे पाठीमाग. दायबा कुतना नको गले मी, दायबा कुतना नको गले मी, हे नाल नाही तुझ्या संगतीला, हे नाल नाही तुझ्या संगतीला,
येणार नाही तुझ्या संगतीला,
हे नाल नाही तुझ्या संगतीला,
येणार नाही तुझ्या संगतीला.
काल एक दिवशी, काल एके दिवशी,
काल एके दिवशी, काल एके दिवशी गवळणीच्या घरी,
गवळणीच्या घरी, काल एके दिवशी गवळणीच्या घरी,
काल एके दिवशी गवळणीच्या घरी,
गोल गोल पुल्या तल्ल्या रे भो,
गोल गोल पुऱ्या तळल्या रे हो,
काल एके दिवशी गवळणीच्या घरी, गोल गोल पुल्या तल्ल्या रे भो,
काल एके दिवशी गवळणीच्या घरी, गोल गोल पुऱ्या तळल्या रे हो,
गोल गोल पुल्या तल्ल्या रे भो,
गोल गोल पुऱ्या तळल्या रे हो,
सगळ्यांनी पुल्या खाल्ल्या रे भो,
सगळ्यांनी पुऱ्या खाल्ल्या रे हो,
सगळ्यांनी पुल्या खाल्ल्या रे भो,
सगळ्यांनी पुऱ्या खाल्ल्या रे हो,
मी बी पुली खाल्लेले भो,
मी बी पुरी खाल्लेले हो,
मी बी पुली खाल्लेले भो,
मी बी पुरी खाल्लेले हो,
सगळ्यांनी दुबू दुबू मारलेले भो,
सगळ्यांनी दुबू दुबू मारलेले हो,
सगळ्यांनी दुबू दुबू मारलेले भो,
सगळ्यांनी दुबू दुबू मारलेले हो.
दायबा कुतना नको गले मी,
जायबा कुतना नको गले मी,
दायबा कुतना नको गले मी,
जायबा कुतना नको गले मी,
हे नाल नाही तुझ्या संगतीला.
येणार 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 नाही तुझ्या संगतीला.